कल्पना करून बघा, एका देशाची सर्वात शक्तिशाली नेता, जिने 15 वर्ष सगळ्यांना भीतीत ठेवलं, आज तिचंच भविष्य एका वाक्यावर अवलंबून आहे. त्या जागी काय घडलं जिथं तिला मृत्यूदंड सुनावला गेला? त्या खोलीतली सत्यकथा जगाला अजूनही कळलेली नाही. खरंच हसीना दोषी होती की कोणीतरी तिच्यावर खेळ खेळला? आज आपण उघड करणार आहोत ती गोष्ट जी सरकारने आणि माध्यमांनीही सांगितली नाही. आणि ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐकली पाहिजे. नमस्कार, मी आर्या आणि आज Acharya Mediaमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. Sheikh Hasina ही फक्त एक राजकारणी नव्हती, ती Bangladesh च्या राजकीय रक्तवाहिन्यांमधून आलेली व्यक्ती होती. तिचे वडील शेख मुजीबुर रहमान Bangladesh चे संस्थापक आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब 1975मध्ये एका रात्रीत मारलं गेलं. त्या हल्ल्यात केवळ 2 लोक वाचले, त्यापैकी एक हसीना. या दुःखापासून ती परत उभी राहिली, राजकारणात उतरली आणि 2009 ते 2024 सतत 15 वर्ष सत्ता तिच्याच हातात होती. तिच्या काळात देशात विकास झाला, पण त्याच वेळी तिच्या विरोधकांनी तिला तानाशहा म्हणायला सुरुवात केली. 2023 ते 2024 दरम्यान विद्यार्थी आंदोलनं उसळली. कोटा सिस्टीम, बेरोजगारी आणि पोलिसांची कडक कारवाई यामुळे Bangladesh पेटून उठला. मानवाधिकार संघटनांनी आरोप केला की हसीना सरकारने आंदोलन दडपण्यासाठी जबरदस्त आणि अमानवी शक्तीचा वापर केला. आमच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या, आम्ही फक्त आवाज उठवला. सरकारने मात्र म्हटलं हे विरोधकांनी केलेले दंगे आहेत. But the world wasn't convinced. देशभर हिंसा वाढली. ढाका, चिटगाव, सिल्हेट संपूर्ण देशभर हिंसा वाढली. रस्ते रणांगण बनले, शेकडो जखमी, डझनभर मृत आणि हजारो अटक. या संकटाच्या काळात Sheikh Hasina भारतात आली. त्याचवेळी तिच्या विरोधातील गुन्हेगारी खटला. नोव्हेंबर 17, ढाका येथील विशेष न्यायालय. संपूर्ण देशाची नजर त्या एका खोलीवर. हसीना विरुद्ध 4 महिन्यांपासून चाललेली चौकशी, 298 साक्षी, 453 पानांचा निर्णय. न्यायाधीश उभे राहतात, सर्वत्र शांतता पसरलेली असते आणि मग इतिहास बदलणारे शब्द उच्चारले जातात. Sheikh Hasina, तुम्ही मानवतेविरुद्ध अपराध केले, तुम्हाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली जाते. हा निर्णय ऐकताच देश फुटून निघाला. या निर्णयानंतर देशात प्रचंड तणाव पसरला. समर्थक ओरडले, हा राजकीय बदला आहे. विरोधक म्हणाले, न्याय मिळाला. भारताच्या सीमांवर सुरक्षा वाढवली गेली. आणि त्यानंतर भारतातून हसीनाचा एक छोटासा व्हिडिओ समोर आला. ही शिक्षा राजकीय कट आहे, मी निर्दोष आहे, माझ्यावर अन्याय झाला आहे. तिचा आवाज शांत होता, पण त्यामागे एक खोल भावना, विश्वासघाताची. आता प्रश्न असे आहेत, भारत तिला Bangladesh ला परत देईल का?
आंतरराष्ट्रीय दबाव वाढेल का? अपीलमध्ये शिक्षा बदलू शकेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, Bangladesh आणखी हिंसेकडे जाईल की स्थिरतेकडे? Sheikh Hasina ची ही शिक्षा फक्त एका नेत्याची कथा नाही, ती आहे एका देशाची कथा. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य आहे की एक राजकीय खेळ आहे? तुमचे मत खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि अशा माहितीपर व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.